माझे नाव प्रिया. नमस्कार, माझे नाव ईश्वरी. हा आमचा आहे इयत्ता पाचवी ब चा वर्ग. आम्ही एक दोरी बांधली आहे. त्या दोरीवर काही टोप्या आहेत. त्या टोप्यांवर 10 ते 20 अंक पर्यंतचे अंक लिहिलेले आहेत. विद्यार्थी या ठिकाणी येतील, हवी ती टोपी घेऊन ती टोपी घालतील. त्या टोपीवर जो अंक आहे त्या अंकाचे वाचन करतील. चला तर पाहूया संख्यांचे वाचन.
मी 17 या अंकाचे वाचन करणार आहे. 98 जलधिशंकू, 7 महापद्म, 96 निखर्व, 95 अब्ज, 31 कोटी 1,24,510.
मी 15 अंकी या संख्येची टोपी निवडली आहे. मी या संख्येचे वाचन करून दाखवणार आहे. 12 महापद्म, 35 निखर्व, 31 अब्ज, 89 कोटी 11 लक्ष 13,126.
मी 12 या अंकाची टोपी निवडली आहे. मी 12 या अंकाचे वाचन करणार आहे. एक निखर्व, 19 अब्ज 86 कोटी 8 लक्ष 88,686.
मी 10 अंकी संख्या निवडली आहे. मी 10 अंकी संख्येचे वाचन करणार आहे. 9 अब्ज 22,200.
मी 17 ही संख्या निवडलेली आहे. मी 17 अंकी संख्याचे वाचन करून दाखवणार आहे. 12 जलाधिशंकू, 31 महापद्म, 71 निखर्व, 81 अब्ज, 12 कोटी 11 लक्ष 11,200.
मी 11 ह्या अंकीची टोपी निवडली आहे. या संख्येचे वाचन करून दाखवणार आहे. 19 अब्ज 96 कोटी 3 3 लक्ष 23,171.
मी 12 या अंकाची टोपी निवडली आहे. मी 12 अंकी संख्या वाचन करणार आहे.
2 खर्व 19 अब्ज 82 कोटी 29 लक्ष 81,121.
मी 16 ही संख्या निवडली आहे. मी 16 अंकी संख्येचे वाचन करून दाखवणार आहे.
त्या ह्याच्यासारखं पाहिजे. कुठे सोडते सोडते सारखं नाही गेली पाहिजे. कुठे ती आठवडे कुठे? कुठे तुला काय अडचण आहे तुमच्या दोघींना? हा, नाही गेला पाहिजे कुणाचाच, कुणाचाच मार्क नाही गेला पाहिजे. तू बसतो घरात अभ्यास करत नाही घरी.
99 9 जलाधिशंकू, 21 महापद्म, 98 निखर्व, 17 अब्ज 17 अब्ज 92 कोटी 23 23 22,441.
मी ही 13 अंकी संख्येची टोपी निवडलेली आहे. मी ही 13 अंकी संख्या वाचून दाखवणार आहे. 90 निखर्व 75 अब्ज 7 60 60 कोटी 5 लक्ष 24,901.